अच्छा, देश के प्रधानमंत्री का नाम क्या है?
मोदी.
पूरा नाम बताओ।
मोदी सरकार.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, फनी व्हिडिओ आपण जे ते एडिट केलेला आहे, तर तुम्ही तुमच्या फोटोवरती पण अशा पद्धतीने स्टेटस क्रिएट करू शकता मित्रांनो. एकदम जबरदस्त प्रोसेस असणार आहे. बाकी तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि छोटासा मटेरियलला पासवर्ड दिला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल मित्रांनो. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन तो ऑलवर सिलेक्ट करा मित्रांनो. आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते टॉपिक कमेंट करून सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी Alight Motion open करून घेतल्यानंतर इथे प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं, बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकी प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं. केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टमध्ये अशा पद्धतीने ओपन व्हायचं मित्रांनो, म्हणजे ओपन करून घ्यायचे अशा पद्धतीने. तुम्हाला इथे बीट व्यवस्थित पद्धतीने लावून दिल्या बघू शकता. आणि इथं 2-3 लेअर जे ते तुम्हाला ॲड करून दिल्या ऑलरेडी एकदम खतरनाक पद्धतीने. तर अशा ग्रुप लेअर दिल्या, काही विषय नाही. तर बाकी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथं फर्स्टला यायचं, प्लसला आल्यानंतर प्लसमध्ये जायचं, प्लसमध्ये आल्यानंतर मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला इथून एक हे ॲड करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ ॲड करून घ्यायचा, लिरिक्सवाला व्हिडिओ. तर मित्रांनो, मी इथे ॲड करून दाखवतो तुम्हाला. तर कुठे आहे तर आपण पहिलं तर बघून शोधून घेऊया मित्रांनो. तर मी इथे ॲड करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने आपण जे ते लिरिक्स व्हिडिओ इथे ॲड केला, बाकीचा एक्स्ट्रा पार्ट असणार आहे तो डिलीट तुम्हाला करून घ्यायचा. डिलीट झाल्यावरती मित्रांनो इथे अशा पद्धतीने फोटो ॲड केलेला आहे. बाकी तुम्हाला या फोटोला जर ते तुमचा फोटो ॲड करायचा असेल तर याच्यामध्ये जायचं म्हणजे मित्रांनो तुम्हाला फोटोवरती टच करायचं, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये जायचं तुम्हाला इथे अशा पद्धतीने. इथे आल्यानंतर इथे स्टारच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथून एक इमेज ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर इथून तुम्हाला दुसरा इमेज ॲड करून दाखवतो. अशा पद्धतीने हा इमेज तुम्हाला इथे ॲड करून दाखवेल. बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने इथे इमेज ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं, समोरचे पण दोन्ही इमेज तुम्हाला तशाच पद्धतीने रिप्लेस करून घ्यायचं. नंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथून 7.16 पाशी यायचं, नंतर प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून जे काही मॉडेलची इमेज असतील ते मॉडेलची इमेज तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं. तर मी ते पटापट जिथे जेवढे पण आपले इमेज असतील वरती थ्री डॉट जाऊन फिक्सिंग करून घेतो मित्रांनो अशा पद्धतीने. तर प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये जायचं आणि अशा पद्धतीने इथून फुल स्क्रीन करून घ्यायचं. इथे बघू शकता अशा पद्धतीने सर्व जे काही इमेज असतील तुमच्या मॉडेलचे ते सर्व इमेज तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो मी इथे पटापट इमेज इथे पटापट ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने थोडीशी इमेज ॲड करून घेतले. बाकी तुम्ही सर्व इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे. तर तुम्हाला फक्त 7.16चे बीट लावायचं, प्लस आयकन इथे मीडियामध्ये जायचं. प्लस आयकन मीडियामध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे ब्लॅक शॅडो पेन ॲड करून घ्यायचं. पहिलं तर मी तुम्हाला ब्लॅक शॅडो पेन ॲड करून घेऊन दाखवतो मित्रांनो.
तर पहिल्यांदा तर शोधून घेऊ. तर खूप मटेरियल झालं आहे आपल्या गॅलरीमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होते मित्रांनो ॲड करण्यासाठी. तर ही नाही मित्रांनो, दुसरी असणार आहे आपली. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून फुल स्क्रीन एरियावरती टच करून व्हिडिओ शेवट पण जाऊन लांबून घ्यायचं. लांबून झाल्यावरती इथे फर्स्टला यायचं मित्रांनो. फर्स्टला नंतर प्लस आयकन आणि मीडियामध्ये आल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इथून बॉर्डर पेन ॲड करून घ्यायचे. तर बॉर्डर पेन पण इथेच असणार आहे जवळपास, तर तो वाली आपण ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर शोधून घेऊ पहिले. तर अशा पद्धतीने बॉर्डर पेन ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला इथे फर्स्टला यायचं आहे, इथे यायचं 7.16 पाशी यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथून काय करायचं मित्रांनो, तर टेक्स्ट पेन दिली आहे तो वाली टेक्स्ट पेन तुम्ही इथे ॲड करायची, दीक्षा नावाची. मूव ऑनटरच्या ऑप्शनमध्ये जायचं, अशा पद्धतीने खालती खेचून व्यवस्थित पद्धतीने सेंटरला ॲड करून घ्यायचं. ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं शेवटला जायचं. शेवटला झाल्यानंतर हे अशा पद्धतीने शेवटपर्यंत लांबून घ्यायचं. लांबून झाल्यावरती तुम्हाला आता याला इफेक्ट लावायचं. त्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर सेक्युर ओपन करून घ्यायचं मित्रांनो. सेक्युर ओपन झाल्यावरती तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, इथे कॉपी करून बॅक यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची. तर तुम्हाला ओपन झाल्यावरती मित्रांनो पहिला फर्स्टवाला मोठा इमेज तुम्हाला फक्त बॅक द्यायचा. नंतरचे सेकंड 2 नंबरला जे इमेज येतील दोन साईज सेम साईजचे, ते दोन्ही इमेज तुम्हाला पेस्ट करायचे मित्रांनो. अशा पद्धतीने दोन इमेज इथे आपण पेस्ट केलेला आहे. दोन इमेज पेस्ट केल्यानंतर मोठा बॅक द्यायचा, दोन पेस्ट करायचे तुम्हाला. अशा पद्धतीने दोन्ही इमेज आपण इथे सेम साईजचे पेस्ट करणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता. अशा पद्धतीने पेस्ट झाल्यावरती मित्रांनो तर दोन पेस्ट झाल्यावरती मोठा बॅक द्यायचा, दोन पेस्ट करायची, मोठा बॅक द्यायचा, दोन पेस्ट करायची. ही प्रोसेस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची. करून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेक्युर पुन्हा ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती तुम्हाला लास्ट फोटोवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, कॉपी पुट करायचा. कॉपी पुट केल्यानंतर बॅक यायचं आहे. अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मेन ब्युटीमा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची मित्रांनो. अशा पद्धतीने मेन ब्युटीमा प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला समोर येऊन जायचं. समोर आलं तर आपण एक मोठा इमेज बॅक दिला होता, म्हणजे 7.16चा फर्स्टवाला इफेक्ट फोटो अशा पद्धतीनं फर्स्टवाला, त्या फोटोवरती टच करून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट झाल्यावरती मित्रांनो सेकंडला यायचं. जेवढे पण आपले मोठे मोठे इमेज असतील ते मोठे मोठे इमेज तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे. जेवढे पण बीटमधले मोठे मोठे इमेज असतील मित्रांनो ते तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून झाल्यावरती तुमचं स्टेटस क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आपला जो आजचा व्हिडिओ असणार आहे ती इथपर्यंतच होता मित्रांनो. तुमचं पण अशा पद्धतीने एकदम हुशार पद्धतीने स्टेटस माझ्या स्टेटससारखं सेम बनून जाईल मित्रांनो. बाकी तुम्ही काय करायचं मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं असेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्यायचं आहे आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिक पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओत भेटू एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.